दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता साठे complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number 7506689914. Mobile number 7507863311.
MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र मार्ग परिवहन महामंडळाचा 76 वा वर्धापनदिन मोठ्या उत्साहात कोल्हापूर आगारात पार पडला. कोल्हापूर प्रतिनिधी दिनांक 3. कोकण व पश्चिम महाराष्ट्र राज्य परिवहन ST प्रेमी समिती माध्यमातून नवीन मार्ग फलक विभाग नियंत्रक सौ अनघा बारटके मॅडम व कामगार अधिकारी भोसले साहेब व आगार व्यवस्थापक कोल्हापूर व प्रशासन यांच्या उपस्थितीत देण्यात आले. तसेच सांगली विभागाची मिरज आगारची मिरज कोल्हापूर देवरुख माखजन ही बस खास आकर्षण ठरली. गाडी समोर केक कापून प्रवाशांना वाटप करण्यात आला. ह्यावेळेस कोकण व पश्चिम महाराष्ट्र राज्य परिवहन ST प्रेमी समितीचे श्री जावेद मुलाणी, सोमनाथ कुंभार तसेच कोल्हापूर आगार प्रशासन व चालक वाहक मुस्तफा जमादार हजर होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.